आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रनगरी इचलकरंजीत हिंदू मुस्लिमच नव्हे तर सर्व समाज बांधव एकोप्यानं राहत आहेत. हाच सामाजिक सलोखा आणि बंधुता अखंडित ठेवत साडेचार दशकांपासून मुस्लिम समाजानं प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती दिनी काढली जाणारी सद्भावना रॅली गणेशोत्सवानंतर आयोजित करून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्शवत पायंडा घालून दिलाय. हाच पायंडा भविष्यातही अखंडित राहील असा विश्वास कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी व्यक्त केला. रॅलीच्या सुरुवातीला देशाची शान असलेला तिरंगा आणि मुस्लिम धर्मीयांचं पवित्र स्थान मक्का मदिना यांची प्रतिकृती सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इचलकरंजी इथं सोमवारी चिस्तिया मस्जिद सुन्नत जमात इंदिरानगर आणि डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळानं या सद्भावना रॅलीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मिनाईया मस्जिद कलानगर, सुन्नी कुरेशी मस्जिद कोल्हापूर रोड, गरीब नवाज मस्जिद कृष्णानगर आणि समस्त मुस्लिम समाज सहभागी झाला होता. या सद्भावना रॅलीचा शुभारंभ इंदिरानगर इथं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आला. प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती पाच सप्टेंबर रोजी होती, परंतु गणेशोत्सवामुळं समस्त मुस्लिम समाजानं पोलिसांवरील ताण कमी व्हावा आणि कोणतंही विघ्न निर्माण होऊ नये या उदात्त हेतूनं गणेशोत्सवानंतर शोभायात्रा काढली, हे कौतुकास्पद आहे. जरी पाच सप्टेंबरला रॅली काढण्यात आली असती तरी ती शांततेतच निघाली असती असा विश्वासही पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी व्यक्त केला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सपोनी प्रशांत निशाणदार यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीत ज्येष्ठ नागरिक, युवकांसह लहान बालकं, महिला आणि हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला होता. घोडे, उंट यासह आकर्षक रथ यांचा रॅलीत समावेश होता. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या देशभक्तीपर गीतानं शोभायात्रेतलं वातावरण न्हावून गेलं होतं. इंदिरानगर इथून सद्भावना रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर थोरात चौक, कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक मार्गे गावभागातल्या हजरत सय्यद मखदूम वली दरगाह इथं रॅलीची दुवा पठण करून सांगता करण्यात आली. स्वागत अजीज खान यांनी तर प्रास्ताविक सलीम अत्तार यांनी.
रिपीट तर प्रास्ताविक सलीम अत्तार यांनी केले. आभार जब्बार झारे यांनी मानले. रॅली यशस्वीतेसाठी रियाज सबसागर, बशीर करडी, इफ्तिकार खान, मुश्ताक जमादार, दस्तगीर अत्तार, शाकीर अली खान, मोहरत अली खान, शकील खान, मुबीन बेपारी, कय्यूम शेख, मोहम्मद मकानदार, अल्लाबख्श लक्ष्मेश्वर, ताज अहमद लक्ष्मेश्वर, फजलुल्ला शेख, अब्दुल मजीद खुदावंत, इफ्तिकार मुल्ला यांच्यासह डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गरजूंना जीवनावश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं.